कोरेगावमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. काल दुपारी 4:30 वाजता कोरेगाव शहरात प्रचंड असा पाऊस आणि प्रचंड वेगाने वारे सुटले होते. वाऱ्याचा वेग इतका प्रचंड होता की अनेकांच्या घराचे पत्रेसुद्धा उडाले. एका टेरेसवरील पत्रा उडून रस्त्यावरती पडला. हे 40 ते 50 फुटाचे छत 5 ते 10 मिनिटे हवेत फिरत होते आणि वाऱ्याचा वेग इतका प्रचंड होता की तो पत्रा शेवटी उडून रस्त्यावरती पडला. रस्त्यावरती पत्रा पडल्यानंतर महाकाय छताचा धक्का लागल्याने गाड्यासुद्धा मागे सरल्या आणि एका मुलीचा पाय त्या पत्र्याखाली सापडला. तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओमध्ये. नंतर ॲम्ब्युलन्समधून त्या मुलीला दवाखान्यात नेण्यात आली व जेसीबीच्या साहाय्याने महाकाय छत तोडून रस्ता मोकळा करण्यात आला. यावेळी लोखंड साईडला करण्यात आले आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल वाऱ्याचा वेग किती प्रचंड आहे. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्याला नेला एक शर्मी टाकला, इथं पडला त्या खाली. त्याला नेला एक टाकला एक शर्मी. कुठला आहे तो? काय माहित कुठला आहे? काय माहित, आपण टाकून टाकतो, मी त्याला उचलला. शेवट कंडिशन नाही. डोक्याला.